विद्यार्थी मित्रांनो, मागच्या आपल्या तासामध्ये आपण इंग्रजाचा इंग्रजांच्या विरोधात किंवा दक्षिणमध्ये फ्रेंचांची सत्ता प्रस्थापित करणारे फ्रेंच जे गव्हर्नर असतील यांची पार्श्वभूमी बघितली आणि त्यांनी निजामाच्या आणि कर्नाटकच्या नवाबाच्या मदतीने सत्ता प्रस्थापित कशी केली याबद्दलची माहिती बघितली. आज आपण इंग्रजांचा फ्रेंचासोबत झालेला संघर्ष आणि तह करण्यासाठी कशी त्यांना भाग पाडले याबद्दलची माहिती पाहणार आहोत. दक्षिणेमध्ये फ्रेंचांची राजकीय सत्ता वाढली, लष्करी सत्ता वाढली आणि ही बाब इंग्रजांना सहन झाली नाही आणि फ्रेंचांना शह देणे किंवा फ्रेंचांचा बंदोबस्त करणे हे काम त्या काळामध्ये इंग्रजांच्या मनामध्ये निर्माण झालं. कर्नाटकचा नवाब पदावर जो प्रश्न निर्माण झाला होता आणि तो प्रश्न त्या काळामध्ये फ्रेंचांनी काय केलं तर कर्नाटकच्या नवाब पदावर ज्या चंदासाहेबांना बसवलं गेलं होतं आणि दुसरा जो वारसदार होता तो म्हणजे अनुरुद्दीन, ज्याचा पराभव करून त्याला राज्य सोडून जाण्यास भाग पाडलं होतं, तो अनुरुद्दीन अनुरुद्दीन हा इंग्रजाच्या मदतीला आला, इंग्रजाची मदत घेण्यासाठी आला आणि इंग्रजांना तीच बाब ही फायदेशीर ठरली. म्हणजेच फ्रेंचांच्या विरोधामध्ये संघर्ष करण्यासाठी हे कारण ठरलं गेलं की कर्नाटकच्या वारस वारसामध्ये चंदासाहेबांची बाजू ही फ्रेंचांनी घेतली होती, तशाच पद्धतीने अनुरुद्दीनची बाजू ही इंग्रजांनी घ्यायला सुरुवात केली आणि हा अनुरुद्दीन नवाबाचा मुलगा, जसा अनुरुद्दीन कर्नाटकचा वारसदार म्हणून सत्ता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत होता, तशाच प्रमाणे नवाबाचा मुलगा जो होता तो म्हणजे मुहम्मद अली, निजामाचा जो मुलगा म्हणून ओळखला जातो, तो सुद्धा आश्रयाला आला. म्हणजेच निजाम असतील किंवा कर्नाटक या ठिकाणचे वारसदार हे इंग्रजांच्या बाजूने आले. म्हणजे आता सत्ता संघर्ष झाला तो म्हणजे फ्रेंच यांनी दोन वारसांचा, कर्नाटकच्या आणि निजामाच्या वारसांचा आपल्याकडे त्यांनी राजाश्रय दिला, तशाच पद्धतीने इंग्रजांनी अनुरुद्दीनला पाठिंबा दिला. अशा परिस्थितीमध्ये इंग्रजांच्या फौजेत असणारा एक महत्त्वपूर्ण श ग अधिकारी म्हणजे रॉबर्ट क्लाईव्ह. आणि या रॉबर्ट क्लाईव्हबद्दलचं पाहत असताना, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा विचार करत असताना भारतामध्ये क्लर्क म्हणून आलेला, म्हणजे इंग्रज शासन व्यवस्थेतला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीतला क्लर्क असणाऱ्या या रॉबर्ट क्लाईव्ह यांनी त्या काळामध्ये अवघ्या पाचशे सैनिकांच्या मदतीने अर्काट जे त्या काळामध्ये कर्नाटकचं जे भाग होता, त्याची राजधानीचं ठिकाण होतं, त्यावर हल्ला केला आणि ते जिंकून घेतलं आणि कर्नाटकच्या नवाबाच्या राज्याचं मुख्य ठिकाणं जिंकून घेतलं. आणि ही विजयाची बातमी जेव्हा चंदासाहेबाला कळाली तेव्हा तो आपल्या मुख्य ठाणं म्हणजे कर्नाटक जे अर्काट नावाचं शहर होतं ते जिंकण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश अपयश आलं, यश आलेलं नाही. मग इंग्रजांनी रॉबर्ट क्लाईव्हच्या मदतीने अनेक लढाया करायला सुरुवात केलं आणि त्याला प्रमुख म्हणून नेमलं. आणि अशा वेळेस चंदासाहेब जो कर्नाटकचा शासक म्हणून नावारूपाला आला होता फ्रेंचांच्या मदतीने, त्याचा पराभव झाला. आणि मोहम्मद अली याला आता कोणीही काय राहिलं नाही तर सत्ता प्रतिस्पर्धी राहिला नाही. त्यावेळेस इंग्रजांनी कर्नाटकचा नवाब म्हणून मोहम्मद अलीला घोषित केलं सतराशे बावन्नच्या कालखंडामध्ये. आणि दक्षिणेमध्ये फ्रेंचाचं राज्य स्थापन करणाऱ्या जी महत्त्वाकांक्षा होती ती पूर्णपणे कर्नाटकच्या पराभवानंतर त्या काळामध्ये फ्रेंचांचं अस्तित्व आता नष्ट व्हायला लागलं. डुप्ले नावाचा जो फ्रेंचांचा जो गव्हर्नर होता, हा गव्हर्नर त्या काळामध्ये डुप्लेच्या जो बळी डुप्ले जो होता तो एक मुसद्दीगिरी असणारा नेता, त्याचा मृत्यू त्याच्या त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करायला सुरुवात झालं फ्रेंच सरकारने की भारतामध्ये फ्रेंचाच्या अपयशाचं कारण हे डुप्लेच आहे. त्यांना फ्रान्समध्ये बोलून घेण्यात आलं, त्यांच्यावर खटला दाखल करण्यात आला आणि त्याच्या जागेवर अन्य गोदेहे गे गोदेहू नावाच्या एका अधिकाऱ्याला नेमण्यात आलं. तो भारतामध्ये आला. भारतात आल्यानंतर कर्नाटकच्या प्रश्न जो इंग्रज आणि फ्रेंचच्यामध्ये निर्माण झालेला होता त्यानुसार तह झाला आणि या तहामध्ये फ्रेंचांनी मान्यता फ्रेंचांनी त्या काळामध्ये जे इंग्रजाकडे इंग्रजांनी जिंकून घेतलेले ठाणे आहेत ते त्यांच्याकडेच राहू दिले आणि अपमानकारक एक असा तह झाला, तो म्हणजे इंग्रजांची बाजू भक्कम बनली आणि फ्रेंच हे नामशेष होण्याच्या मार्गावर निर्माण झालं. म्हणजे कर्नाटकमध्ये जो विजय मिळवला इंग्रजांनी तो म्हणजे रॉबर्ट क्लाईव्हच्या मदतीने, आणि हा विजय म्हणजेच पुढे भारतामध्ये सत्ता प्रस्थापित करणारा एक पार्श्वभूमी म्हणून ओळखली जाते. आणि हीच सत्ता पार्श्वभूमी म्हणजे जी प्लासीची लढाई आहे, बक्सारची लढाई आहे, जी इंग्रजाच्या विरोधात झाली. म्हणजे भारतामध्ये इंग्रजांना शह देणारी आपली प्रतिस्पर्धी विदेशातून आलेली सत्ता म्हणजे फ्रान्स होती आणि ही सत्तासुद्धा इंग्रजांनी पूर्णपणे नष्ट करून टाकली. यावरून भारतामध्ये इंग्रजांना शह देणारा अन्य सत्ताच राहिली नाही. आणि ही सत्ता न राहण्याचं कारण म्हणजे इंग्रजांची नीती आणि फ्रेंचांचं असणारी मुत्सद्देगिरी ही त्या काळामध्ये डुप्लेच्या नंतर चालली नाही. डुप्ले यांनी सत्ता जरी प्रस्थापित केलेली असेल दक्षिण भारतामध्ये, तरी ती सत्ता नष्ट करण्याचं काम हे इंग्रज अधिकारी रॉबर्ट क्लाईव्ह, जो एक सामान्य क्लर्क होता, त्यांनी पाचशे सैन्य सैनिकाच्या मदतीने आर्काट हे शहर जिंकलं आणि फ्रेंचांचं असणारं अस्तित्वच न न नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि फ्रेंचांचा नंतर म्हणजे फ्रेंचाचा मुसद्देगिरी असणारा डुप्लेच्या नंतर जे आलेले गव्हर्नर होते यांनी सपशेल शरणागती स्वीकारल्यास स्वीकारली आणि यामुळेच फ्रेंचांचं अस्तित्व भारतामधलं कमी झालं. आणि त्याच वेळेस जर फ्रेंचांचं अस्तित्व वाढलं असतं तर भारतामध्ये इंग्रजांची सत्ता नसून फ्रेंचांची सत्ता निर्माण झाली असती. यावरून लक्षात येतं की इंग्रज हे सर्वप्रथम त्यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांचा बंदोबस्त केला आणि नंतर भारतातल्या एक एक संस्थानिक त्यांनी आपल्या ताब्यात घेण्यास प्रारंभ केला. सतराशे सत्तावन्नच्या लढाईमध्ये, प्लासीच्या लढाईमध्ये नवाब सिराजुद्दौला यांनी सुद्धा संघर्ष केला, त्याचा पराभव केला. सतराशे चौसष्टच्या बक्सारची लढाई असेल यामध्ये सुद्धा पराभव करण्यात आला. आणि जो संघर्ष इंग्रजांनी आपल्या स सत्ता प्रस्थापित करण्यासाठी केला आणि पुढे हीच सत्ता संघर्ष म्हणजे भारतामधलं राज्य जे इंग्रजांचं राज्य म्हणून पुढे नावारूपाला येण्यास प्रारंभ झाला.
आणि या तासिकेमध्ये आपण फ्रेंच ही सत्ता, इंग्रजांना शह देणारी सत्ता, सत्ता संघर्षामध्ये प्रतिस्पर्धी असणारी सत्ता, याचा पराभव कशा पद्धतीने केला याबद्दलची आपण पूर्णपणे माहिती पाहण्याचा प्रयत्न केला. आपण आत्तापर्यंतचे जे व्हिडिओ पाहत आहोत किंवा एक एक प्रकरण पाहत आहोत, भारतामध्ये प्रारंभीच्या काळापासून विदेशी व्यापार करण्यासाठी आलेल्या सत्ता कशा त्यांनी भारतात पदार्पण केलं, व्यापार केला, व्यापाराबरोबर भारतातल्या राजकारणामध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केलं आणि सहभाग घेतल्यानंतर इंग्र पोर्तुगीज असतील, डच असतील, इंग्रज असतील, फ्रेंच असतील, यांनी आपलं प्रभुत्व कसं वाढवलं आणि पुढच्या काळामध्ये त्यांनी स्वतःचं स अस्तित्व निर्माण करण्यासाठी भारतातल्याच शासकांच्या राज्यावर नियंत्रण प्रस्थापित करण्यास प्रारंभ केला, याबद्दलची माहिती आपण पाहत आलेलो आहोत. आणि आपले जे काही शत्रू आहेत किंवा प्रतिस्पर्धी आहेत यांच्याला एक एकमेकाला एकमेकांना कमी त्यांची सत्ता करून टाकणे, त्यांना भारतातून बाहेर काढण्याची पार्श्वभूमी म्हणजे इंग्रजांची नीती कशी होती प्रारंभीच्या काळात याबद्दलची आपण माहिती पाहिली. तर यानंतरच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण फ्रेंच साम्राज्य जे भारतामधून का नष्ट झालं याची कारणे पाहणार आहोत किंवा फ्रेंच फ्रेंचांच्या पराभवाची जी कारण मीमांसा आणि इंग्रजांचा विजय का झाला याबद्दलची माहिती आपण पुढच्या तासिकेमध्ये पाहणार आहोत.